सगळे खूप एक्सायटेड आहे. आम्ही पण.
हम्म.
रजतरावांच्या संसार वेलीवर उमलली नाजूक कळी.
लग्न झालं का सुलग्न?
आशीर्वाद देते बाबा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज फायनली तो क्षण आलेला आहे ज्या दिवशी आम्ही ठरवलं होतं की बाळाचं नाव या दिवशी आम्ही अनाऊन्स करू आणि तो दिवस आलेला आहे. सगळेच खूप एक्सायटेड आहे. घरचे पण वाट बघतात आहे कधी आम्ही सगळे ऑनलाईन येतो आणि कधी तो प्रोग्राम स्टार्ट होतो. आम्ही पण खूप एक्सायटेड आहोत. बाळ खरंच खूप आम्हाला साथ देत आहे. मुख्य म्हणजे काय की बाळाला कपडे वगैरे घालताना बाळ शांत बिलकुल, ते नेहमी खूप थरथर करत असतो आणि आज खरंच खूप जास्ती छान पद्धतीने तो आम्हाला साथ देतो आहे. तर आम्ही निघालो आहे घरून, आता पोचतो आहे ज्या ठिकाणी आम्ही तो प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी आलेली आहे आमची कार. <laughs> मी म्हटलं चल व्हिडिओची सुरुवात करून घेते. इथे आहे बसलेला रजत. ओपन कर ना. ओके, रजत बसलेला आहे आणि इकडे आई आहे, बाळ आहे. इकडे आई आणि बाळ बसलेला आहे. बाळ शांत आहे बिलकुल. पण आतमध्ये बसते, व्हिडिओला कंटिन्यू करते. नवीन असेल चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. तर आम्ही पोहोचलो आहोत या ठिकाणी आणि बाळाला फक्त बाळाचा डोळा पुसून द्यायचा आहे म्हणून बाबा प्रिपरेशन करतात आहे.
तो देत आहे तुम्हाला.
शूटिंग करतेस हे हे सुरू. अरे
याच्यात कोणाला तरी फोटो काढायला लावाल.
काय एकदम रजत आहे, रजत आहे, रजत बिलकुल.
किती लोक आहे? किती लोक? नक्की
हो हो,
याला
थोडस
वा, मॅचिंग का अगदी.
तिला खंडन नवऱ्याचा होता तर पोरगी.
वा, बघून राहिलाय.
दिसली का आजी?
हा,
डोळे उघडून पाहते सगळीकडे.
बघ श्लोक, तुला फ्रेंड आला नवीन. दादा लोक आहे मोठे तुझे.
हॅलो,
आता कुठे जायचं?
तिकडे
कुठे जायचं? चलो पुढे.
इकडे
अच्छा लगा.
रुपाली म्हणून सकाळपासून झोपून होता हा.
हा बिलकुल, सगळी खुन्नस तिकडे.
पण आहे माझ्या बरोबर.
हिला इकडे बसवलं पाहिजे ना, रुपालीला इकडे
नाही, आम्ही एकलाच
हो का?
बसवलं. हा, मला वाटतं रुपालीची खुर्ची इकडे ठेवूया, ती असते आमच्याकडे. म्हणजे ना कसं असतं, पाळण्याच्या इकडे ओटी पण भरून घ्यायची.
आणली आणली.
हा
हा, मोठीच देऊ का?
हा, एकच दिवा आहे.
घरी फोन नाही का?
मग ओटी पण आणली आहे मी.
हे ह्या पांढऱ्या ह्याच्यात ठेवते हा मी दिवा.
हो.
फायनली पॅकिंग करताना तुम्हीच आठवण झाली.
तेव्हा मी दिवा ठेवलाय रजत.
रजत काहीच लक्षात राहत नाही असं रुपल म्हणते.
नाही का, आजकाल माझे सगळं हरवतं, मला हे लक्षात राहत नाही.
आशीर्वाद आहे. पिशवी याच्यात ठेव.
याच्यात घ्यायचं की याच्यात याच्यात ना?
नाही, त्याच्यात नाही. हा हा, त्याच्यात.
Thank you.
काय जा शिल्पी जा. बस.
बाळाच्या बाबासाठी तांदूळ.
बाबाला डायपर द्यायचा.
नाही, हे घे, रडू नको.
रोल संपला. बाबाला डायपर द्यायचा.
तू पकड, ओटी पकड.
तुला हे देऊ का?
चेंज करत बसा.
हा, ते सांडत आहे.
झोपले तू.
नमस्कार आता इथं फोटो काय पाहिजे?
ड्रेस का मुलगा
नाही दिसणार हातात
लग्न झालं का सुलग्न?
आशीर्वाद देते बाबा.
चला चला, सगळे तिकडे बघा. मी हंड्रेड पर्सेंट माझा अभ्यास केलेला होता.
मॅचिंग आहे.
पहिले मी जायचं हा.
अभी ये दिखा दो, हमारा हो गया. अभी ये प्रोग्राम दिखा दो.
बालाजी घ्या.
आवाज कमी कर.
खालून खालून खालून. श्रीकृष्ण घ्या.
वीरेंद्र, त्याला म्हणा आवाज एकदम कमी करून टाक.
राम घ्या. लक्ष्मण घ्या.
तो आता बरं वाटतं. चांगला व्यायाम पाहिजे.
गोविंद घ्या.
श्रीराम.
श्रीराम झालं ना, झालं ना.
गोपाळ
राम श्रीराम वेगळे आहेत.
गोपाळ गोपाळ.
गोपाळ घ्या.
कृष्णा.
बाळ कृष्ण घ्या.
गणेश.
गणपती घ्या.
कार्तिक. कार्तिक.
अथर्व घ्या.
हनुमान.
हनुमान घ्या.
कार्तिक कार्तिक कार्तिक.
भरत घ्या.
हा, पाच झालेत ना? पाच झाले, तुमची आता अजून घ्यायची असेल तर घ्या,
सिन्हा घ्या.
तुम्हाला व्यायाम करायचा असेल तर करा.
बेसिक क्रायटेरिया नाही. इथलं इथलं दिशा पण बघून ठेवा. हो, पूर्व पश्चिम असंच आहे ना, बाळाचं डोकं इकडे.
हे हे पूर्व आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. हे तिरपा आहे.
हा, आणि त्याच्या शेजारीच बाळाला ठेवायचं. बाळाला बाळाला जागा द्या.
आदमी में तकदीर क्या हो गया?
बालाजी घ्या.
भिकाजी घ्या, हल्दीराम घ्या.
राम घ्या.
कृष्णा घे, कृष्णा कृष्णा घ्या.
गणपती घ्या. शंकर.
हा, शंकर शंकर घ्या. आणि आता तू ठेव
खाली.
हो, खाली ठेव आता त्या बाळाच्या त्याच्या शेजारी.
काही म्हणून ठेवू?
नाही, आता ठेव. आता ही नाव म्हणजे ते काय कोणाला सांगायचं ते नाव सांगा.
ठेवते म्हणून ठेवा.
आता तू त्याच्या कानात नाव सांग हळू, प्रतिभा, आणि पूर्ण
ठेवते हा. ते सुशी नाही आणलं.
आणि करूनच करायचा.
आत्या तिच्या कानात नाव सांग. जोरात त्याच्या कानात पूर्ण नको करू.
हो. तो जवळून घे ना तिच्या.
हा, सांग.
हो, अर्पिताचा हे होऊ दे, फोटो होऊ दे.
दिसतंय, दिसतंय.
दिसतंय ना?
आता नाही दिसत.
घ्या घ्या घ्या. घेतलं का? घेत सॉरी. घेतलं का? झालं झालं, घेतलं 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 घेतलं.
सांग आता तू. तू सांग कानात हळू.
आता करून जा.
अरे दीदी, तुमचं हे येतंय.
पूर्ण कर.
क्या नाम रखा?
मग हॅलो नाही का?
मागे घ्यायला सांग जरा. मागे घ्यायला परत लाव.
बाहेर.
हा, आता लाव सगळ्यांनी, सगळ्यांनी, सगळ्यांनी लाव.
लावू परत परत लावू.
बॉडी बिल्डर खाली शिवम म्हणते बॉडी दाखवतोय तो.
हो हो, आणि झोपतो पण तसाच.
असा करून. अरे. कॅमेरा फक्त बाळा जोजोच्या वेळेस आमच्याकडे करत जा. तुम्ही गाणं म्हणा.
हा, जो जो झाला बा उठला.
सगळे खूप एक्सायटेड आहे आम्ही पण
येस.
हम्म हम्म.
नाव सांगायला, कारण इतके दिवस आम्ही सगळं सगळे त्याला बाबू बब्बू काही पण म्हणत होतो आणि आज फायनली आजपासून पुढे आयुष्यभर त्याला आम्ही नावाने हाक मारू.
म्हणजे थोडं इधर आना थोड़ा सा, म्हणजे थोडासा पुढे
तर आम्ही पण खूप जास्त एक्सायटेड आहोत.
सांगायचं पण आहे.
नाही ती का वर नाही रे, खेळायचं त्याला पण. हो, आदित्य हो. आदित्य हो.
ओढ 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 आता ही ओढ.
तर आजपासून आपण या गोंडस बाळाला म्हणू राजवीर.
मस्त नाव.
राजवीर बाळाच्या नाजूक गालावर पडते इवलीशी खळी. राजवीर बाळाच्या नाजूक गालावर पडते इवलीशी खळी. रजतरावांच्या संसार वेलीवर उमलली नाजूक कळी.
वा वा वा.
पूर्ण वेळ झोपूनच येतो.
कृष्णकांत रावांचं नाव घेते आज रुपाली रजतच्या बाळाच्या बारसाच्या दिवशी.
वाव.
राजवीर.
राजवीर.
चल आपण जाऊ. ए स्वराज,
काय?
चल. तुझा फोन काढ. माझ्या ह्याच्यात फोन फोटो नाही चालत.
हा, रोहितला पण फोटोवाला फोन आहे ना.
तर त्याला घाल आणि तू घाल. त्याला घालू दे ना, त्यांनी आणलंय ना तर त्याला घाल.
वेळ हा यावर.
सोनं आणलं ना त्याच्याकडे.
फोटो लावायला पाहिजे आपण.
एक एक फोटो काढून घेते ना असा. एक फोटो काढ.
राज आणि त्या सगळ्यांना
पेन काढायचं
बाकीच्या
त्या आता हे करतील मग ते त्याच्या हातात असतं. तेव्हा तो पोटात होता.
संपलं आता. नो गिफ्ट
संपलं सगळं.
तुला दिसला पाहिजे.
आता सगळे बाळाचे लाड. हा, कॉपी आहे.
सेम.
त्याच्या लहानपणीचे फोटो आणि हा सेम आहे.
रजत किती खुश होतो.
हो.
आता
आले त्याबद्दल धन्यवाद.
हो, सगळ्यांना.
अच्छा, असं झालं. घुगऱ्या.
फुटाणे.
ते म्हणतात ना की ते बारशाच्या घुगऱ्या खाल्ल्या.
रेडी का? चला नेक्स्ट.
नेक्स्ट.
नेक्स्ट
स्वराज कुठे आहे? स्वराज, सॉरी, मी इकडे आला, मी त्याला वाटलं इकडे फोटो.
से राजवीर.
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 पुन्हा शोध शोध.
शोध शोध.
नाही.
नाईन टेन कर देगा वो. शोधा तू शोधा.
हो.
तुझा हात आहे.
असं
सापडला.
सॉफ्ट आहे आणि ही लागणार लागणार भेटणार नाही.
माझ्याकडे पण एक आहे.
उलटा वाला क्या?
थोडस असं घे, इथे नाव पण येईल.
अहो मी घेतले घेतले पप्पा यार.
इकडचं नको घे.
हम्म.
बॉबी फोन मध्ये गेली तुझ्यासाठी.
उधर भी देखो रिशु, इधर देख.
लेके भागने का नहीं.
हम्म. न- अ, ऐकू नाही येते ग. घरात नाहीये, असं एक हॉटेल आहे तिथे. हं, हं. हो.